ईश्वरास साक्ष ठेवून या शाळेच्या नेतृत्वपदाची जबाबदारी विनम्रतेने स्वीकारतो. मी प्रतिज्ञा करीतो की मी शाळेचे नियम व शिस्त पाळीन, गुरुजनांचे आदेश मान्य करीन, शाळेची शिस्त, स्वच्छता आणि एकता टिकवीन. मी नेहमी प्रामाणिक आणि सचोटीने वागेन. माझ्या सहाध्यायींशी सौहार्द राखीन, त्यांना मदत करीन, योग्य सल्ला देईन. शाळेची प्रतिष्ठा जपण्यासाठी प्रत्येक कर्तव्य दक्षतेने पार पाडीन. शाळेच्या संपत्तीचे रक्षण करीन. सामूहिक हितासाठी सदैव सज्ज राहील. मी देशप्रेम, नीतिमत्ता, सेवाभाव व कर्तव्यनिष्ठा या मूल्यांचा अंगीकार करीन. माझ्या शाळेचा, माझ्या गावाचा, राज्याचा व देशाचा मान व सन्मान वाढविण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहील. ही माझी खरी, पवित्र व दृढ प्रतिज्ञा आहे. जय हिंद.